हा तरी गायज, आम्ही आता सध्या तरी इंडस्ट्री व्हिजिट करून झाल्यानंतर आलोय रामलिंग बेटावरती. अशा दरम्यान आमच्या कॉलेजची स्टडी टूर जाणार असल्यामुळे जी एवढी पोरं येणार आहे ती त्या सगळ्या पोरांची लिस्ट काढायचं आहे. जर कोणी पैसे द्यायचा राहिला त्यांना स्वतःच्या नंतर मॅडम कशात भरायला लागते रे. ए, रक्कम किती रक्कम किती तुझी?
दीडशे.
हा, प्रथमेश कांबळे दीडशे रुपये पोचलेले आहेत. अशा दरम्यान आम्हाला का नाही पावणे आठ वाजता बोलावलेलं, साधारणपणे नऊ वाजण्यात आले. ते घंटा काय आमच्या इथून ट्रिप केलेली आहे. हो, चष्मा घातलेला दिसतोय का तुम्हाला? दहा रुपये चोरला तरी दहा रुपये ट्रिप मधला. मॅडम याला बोलवलं, येऊन तिथे पैसे मोजून येणार, दहा रुपये चोरले ते. दहा रुपये तुझा काय विषय? विषय दहा रुपयाचा. सगळ्यांना सूचना दे ट्रिप बद्दल जाण्याबद्दल. हा, ऐक की ऐक की, शुभ सकाळ, मुतून झोपा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. दरम्यान श्रीरामच्या मंदिरमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेऊन जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता आम्ही आलो गार्डन फिरायला. कुठं गार्डन?
वल्ला करणे आहे वल्ला.
हा, ये ये, दाखवतो ये.
नाही नको. वल्ला वल्ला कसं गेलाय?
तुला आपला दिसतं का चष्मिस तर
हा ग्रॅम आहे. असा असा आमचा पाऊच नऊशे वीस बावीस ग्रॅम असतो. आणि आपण काय करतो, मार्केटमध्ये गेलो की दिला की घेतो. कधी बी आपण वेटमध्ये टाकायचा. नऊशे नऊशे वीस पंचवीस पाहिजे ना, आठशे पन्नास साठ ग्रॅम देखील पाऊच भरतो. आणि हा घ्या की, घ्या, घ्या. दोन बाजून हे होतं सेलिंग हॉरिझॉन्टल व्हर्टिकल. मग त्यावर बॅच नंबर, मॅन्युफॅक्चर, प्राइस सर्व असतं, लॉट नंबर.
जाल तिथं फोटोग्राफरची पदवी मला देते.
अशा दरम्यान फोटो काढून माझी वाट लागल्या. इथं आता ते जे आपल्याला काय दाखवलं ते त्याचे रॉ मटेरियल, त्याचं ऑइलिंग कसं होतं ते पुढे दाखवणार आहे ह्या मशीन मध्ये.
मेरे बाप का था, अभी मेरा है.
पंजोबाण्याला देऊन टाकलेलं होतं.
मेरा बाप भी ऐसा था, मैं भी ऐसा ही हूँ.
काय तर तीन.
इथंच कुठे खाऊ नको म्हणून सांगायला.
प्रोटीन अठ्ठेचाळीस टक्के, दहा टक्के मॉइश्चर, सहा पाच टक्के फायबर आणि सँड सिलिका बिलो टू.
अठ्ठेचाळीस टक्के प्रोटीन सर
हे डायरेक्ट आपण त्याला पोल्ट्री फीडला जातो.
मंडळी, अशा दरम्यान आमची जी इंडस्ट्री व्हिजिट राजाराम सल्वॅक्स लिमिटेड ह्या ठिकाणी आलती, तरी ऑलमोस्ट आमच्या इथलं फिरून झालेलं आहे. ते बऱ्यापैकी सगळं फिरलंय. आणि इथं सोयाबीन सोयाबीनपासून आणि काजूपासून तेल बनतंय आणि त्याचं जी काय ती प्रोसेस, त्याचं काय प्रोडक्शन आहे ना, ते आम्हाला सगळं दाखवलंय. ओव्हरऑल त्याची माहिती दिलेलं आहे. त्यातला बऱ्यापैकी आम्हाला समजलंय जेवढं आमच्या डोक्यात जातंय, कारण तेवढी आमची क्षमता आहे. त्यामुळं आजूबाजूला देखील पुरी इंडस्ट्री आहे. जे काय कुठली प्रोसेस म्हणजे स्टार्टिंग पासून ते कच्च्या मालापासून ते पुरा जिथून त्याला निघते, त्याच्यानंतर जे मॅन्युफॅक्चरिंग होते, सगळं सगळं ओव्हरऑल दाखवलंय आम्हाला. बघू अजून काय काय विषय होते त्यातलं. ओव्हरऑल जेवढं आमच्या डोक्यात झालं आम्हाला ते कळलंच.
चला मग.
त्यामुळे तुम्हाला मग कळलंच की काय विषय आणि काय विषय नाही. बघू शकता मागं गोडाऊनच. का आता बोलायचं, एवढं फिरलोय की नाही, एवढा भुका लागला तुम्हाला सांगतो. सकाळी काय ह्यो गचलून आलाय बाबा, आणि माझा कसा विषय, भुका लय लागलाय मला.
ए काय खाल्लं ना?
तर काय बोलाय सांगा.
ए पोरे, ए पोरे, थांब की ग. ए पोरे, अगे.
गाईज, माझा स्टोन हा वापरतोय. गाईज, हे आम्हाला सूट होतंय पण त्याला नाही सूट होत.
ए खेळले बिळले का? ए नाव नोंदवून यायला गेली सोडून.
इथं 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 माझ्या.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा तरी गायज, आम्ही आता सध्या तरी इंडस्ट्री व्हिजिट करून झाल्यानंतर आलोय अं, रामलिंग बेटावरती आणि बॅकग्राऊंड मध्ये जे पुरे त्यांना इग्नोर करा, कारण डोक्या पडलेल्या आहेत सगळ्या धती. Thanks.
आहे पुढं आहे.
ऐक की, इकडे मुस्कडते, दुसऱ्या दोघी फिटिंग पडतील हा. कळलं काय?
खूप बोललास, खूप बोललास.
वर्ष नाही नाही नवीन डॉलर मग
आज मी सर्च करणार आहे तुझ्यावरती खूप.
हा, कर कर. खंड्या, अं, आता आपल्याला सर्च करायचं आहे, ज्या पोरगीने माझे कुरकुर मागितली ती कोण आहे.
हा, चल.
ती चष्मा घेतला तर मला दिसले नाही प्रॉपर की कोण आहे, तर तिने खिडकी लावली होती.
अरे इथं आम्हाला तुम्ही कधी दिलं नाही.
हे बघ, दोन मिनिटं, तिने माझ्याकडे मागितलं कुरकुरे खायला आणि मी साडला होतो, बरोबर धर बाई म्हणलं.
पोटात घेतला वर उचलून.
आम्हाला मला एकच एकच त्यातला बाईट दिला.
ती पण ह्याच्यातलं राहवलं का मला?
मला तर दिलं पण नाही, मला तर पॉकेट आणून.
अरे, तुम्ही दिसलाच नाही, दिसलाच नाही.
म्हणजे आपल्याला असं समजतंय आपण सगळं त्यातलं नालायक.
कसलं बोलली रे? छी. दोघांनी हे आपले पूर्वज आहेत काय? मला सांगायला मला हा आनंद होईल की हे आपले पूर्वज आहेत. जरी ते तसं करत असतील, तुम्ही माणसं असून माकडात वागू नका. कळलं काय रे?
ए, गपके!
तुला देतो पैसा झाला पाऊस आला.